हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते तवा अंडा मसाल्याची रेसिपी, जो आपण एकदम स्ट्रीट स्टाईल तवा अंडा मसाला बनवूया, एकदम टेस्टी असा, जो तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग बनवूया आपण एकदम टेस्टी असा तवा अंडा मसाला, तोही एकदम परफेक्ट. तवा अंडा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं मी 4 अंडे शिजवून घेतले आहेत. तर या अंड्याचे मी असे उभे काप करून घेतलेले आहेत या टाईपमध्ये. आता गॅसवर मी तवा ठेवला आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर मी तव्यामध्ये टाकून घेते 1 चमच तेल आणि 1 चमच बटर. तुम्ही फक्त तेल टाकलं तरी चालेल. गॅस बारीक ठेवायचा आहे. आपलं बटर वितळलं आहे आणि छान गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चमच लाल मिरची पावडर, पाव चमच हळदी पावडर. हे मी मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये मी टाकून घेते थोडंसं मीठ, पाव चमचपेक्षा काही कमी मीठ टाकून घेतलेलं आहे. याला मिक्स करून घेते व्यवस्थित. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अंडा. अंडा आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊ, म्हणजे मस्त तेल मीठ लागलं जातं. आपण 1 ते 1.5 मिनिट मस्त अंडे याच्यामध्ये फ्राय करून घेऊ, म्हणजे आपल्या अंड्याची टेस्ट एकदम छान बनते आणि याला मस्त हळद, मीठ आणि मिरची पावडर लागली की छान बनलं जातं अंडं, एकदम टेस्टी असं. आता पलटून घेऊया आपण. आणि हे अंडं तुम्ही कढईत पण करू शकता, पण आपण तव्यावर जर बनवलं ना तर टेस्ट खूपच छान येते. गॅस मी खूप कमी बारीक असा ठेवलेला आहे. अंडे मी मस्त फ्राय करून घेतले आहेत 1-1.5 मिनिट. आता मी अंडे काढून घेते. मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये घेते थोडंसं खोबरं. खोबरं मी कट करून घेतलेले, तर हे खोबरं मी बारीक वाटून घेत आहे. मी खोबरं वाटून घेतलं आहे, तर हे पण या टाईपमध्ये वाटून घ्यायचं, एकदम बारीक, छान असं एकदम स्मूथ असं बारीक झालेलं आहे. मिक्सर बाउलमधून मी हे खोबरं काढून घेते. आता याच मिक्सर बाउलमध्ये मी घेते 4 मिरची आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा मी घेतलेला आहे.
आणि थोडी कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकून घेते. आता थोडंसं पाणी टाकून आपण याच्या ही वाटून घेऊ मसाला. पाणी टाकलं ना स्मूथ अशी पेस्ट बनली जाईल. तर मी हे मिक्सरला वाटून घेते. हे पहा, आपलं वाटण स्मूथ असं छान तयार झालेलं आहे. आता अंडा मसाला बनवण्यासाठी मी आपण ज्या तव्यामध्ये अंडे फ्राय केलेले त्याच तव्यामध्ये मी 2 ते 3 चमच तेल टाकून घेते. तेल छान गरम झालेलं आहे, तर मी याच्यामध्ये टाकून घेते 2 छोट्या साईजचे कांदे मी कट करून घेतलेले, ते मी टाकून घेते. कांद्याला आपण मस्त फ्राय करून घेऊ. कांद्यामध्ये मी टाकून घेते पाव चम्मच मीठ. आपण अंडा फ्राय करताना पण मीठ टाकलेलं आहे, तर ते लक्षात ठेवून हे मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. कांदा फ्राय होताना मीठ टाकला ना कांदा पटकन फ्राय होतो. कांद्याचा कच्चेपणा थोडासा कमी झालेला आहे, तर मी याच्यामध्ये टाकून घेते आपण वाटलेलं खोबरं. 2 चम्मच मी टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तसं कमी जास्त खोबरं तुम्ही टाकून घेऊ शकता. खोबरं पण आपण कांद्यासोबत मस्त फ्राय करून घेऊ. खोबरं मी 1 ते 1.5 मिनिट मस्त परतून घेतलं आहे, तर छान असं फ्राय झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते आपण तयार केलेलं वाटण, हिरवी मिरची, अद्रक लसूणचं. तर हे पण आपण याच्यामध्ये मस्त फ्राय करून घेऊ. हे वाटण आपण 1 ते 2 मिनिट मस्त परतून घेऊ आणि हा सगळा मसाला आपण कमी गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे छान भाजला जातो, करपला जात नाही बिलकुल. मी वाटण पण 2 मिनिट मस्त फ्राय करून घेतलेलं आहे, तर छान असं फ्राय झालेलं आहे, मस्त फ्राय झालेलं आहे वाटण. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते टोमॅटो प्युरी. मी एका टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, हे पण आपण मस्त मिक्स करून घेऊ. मी 2 ते 3 मिनिट प्युरी पण मस्त फ्राय करून घेतली आहे, तर प्युरी पण आपली छान फ्राय झालेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे अर्धा ते पाऊण चम्मच लाल मिरची पावडर. तुम्हाला कमी जास्त पाहिजे असेल तशी तुम्ही टाकून घ्यायची आहे. अर्धा चम्मच मी धनिया पावडर टाकून घेत आहे, पाव चम्मच मी हळदी टाकून घेते आणि अर्धा चम्मच गरम मसाला मी टाकून घेतला आहे. हा मसाला आपण मस्त फ्राय करून घेऊ 1 ते 1.5 मिनिट. सगळे मसाले मी 1 ते 1.5 मिनिट मस्त फ्राय करून घेतले आहेत. आता मी याच्यात टाकून घेते अर्धा ग्लास पाणी. थोडंसं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदाच जास्त नाही टाकून घ्यायचं.
आणि हा मसाला आपण 2 ते 3 मिनिट मस्त शिजवून घेऊ. आपला मसाला मस्त शिजून झाला आहे. मसाल्यानं मस्त तेल सोडलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते आपण फ्राय केलेले अंडे. हे सगळे अंडे आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊ. अंडे आपण या साईडने 1 मिनिट फ्राय करून आपण परत यांना पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने मस्त फ्राय होतील.
आता मी याच्यावरती टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपण कोथिंबीर टाकली ना तर हा अंडा मसाला आपण 3 ते 4 मिनिट मस्त शिजवून घेऊया, म्हणजे आपला अंडा मसाला एकदमच टेस्टी बनतो. मी अंडा मसाला 3 ते 4 मिनिट मस्त शिजवून घेतला आहे. तर अंडा मसाला खूप छान तयार झालेला आहे. या टाईपने केलेला अंडा मसाला खूपच टेस्टी बनतो. हा अंडा मसाला आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाल्ला तर एकदमच टेस्टी लागतो. तुम्ही नानसोबत पण खाऊ शकता. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने तवा अंडा मसाला, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.